DNA news Nashik, शोध सत्याचा.
हे साहेबांचं करायचं काय? हे चोर लोकांचं करायचं काय? हे गरीब लोकांचं
नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या BD Bhalekar high school व विद्यानिकेतन महापालिकेकडून या शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र या शाळांमध्ये गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत असल्यानं महापालिकेनं या शाळा ताबडतोब सुरू कराव्या अशी मागणी नाशिक वाचवा आंदोलन समितीच्या वतीनं महापालिकेकडे करण्यात आली आहे. याचबरोबर स्मार्ट सिटी कंपनी महापालिकेनं पाणी, ड्रेनेज आणि इतर केबल टाकण्यासाठी रस्त्यांची केलेली मोडतोड थांबवून या ठिकाणी भूअंतर्गत गटारी पाईपलाईनच्या नावाखाली रस्ते खोदले होते. मात्र त्या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करत हे रस्ते बनवण्यात आल्यानं या दर्जाहीन कामांची ताबडतोब चौकशी करण्यात यावी आणि अनियमितता आणि निकृष्टपणा यासाठी स्मार्ट कंपनी आणि ठेकेदाराला जबाबदार धरून संबंधित अधिकाऱ्यांवर शास्ती करण्याबरोबरच ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. कालिदास कला मंदिर, नेहरू उद्यान हे नूतनीकरणाच्या नावाखाली बंद करण्यात आले. या ठिकाणी देखील होत असलेल्या कामांची पाहणी करण्यात यावी. स्मार्ट सिटीने 24 तास पाण्यासाठी केलेली कामं देखील निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप करत या कामांची देखील पाहणी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. अरुणा, वरुणा, नंदिनी, वालदेवी, सरस्वती, गंगा गोदावरीमध्ये विलीन झाल्या आहेत. या लहान नद्यांचं रूपांतर आता नाल्यांमध्ये झालंय. यामुळे नदी प्रदूषणाचा विषय ऐरणीवर आलाय. यातच पूर रेषेमध्ये असलेल्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं करण्यात आल्यानं याकडे देखील पालिका प्रशासनानं लक्ष द्यावं यांचं विविध मागण्या नाशिक वाचवा आंदोलन कृती समितीच्या वतीने मनपा प्रशासनाकडे करण्यात आल्या आहेत.
आवाजाचा प्रतिबिंब या प्रसारणाच्या माध्यमातून उमटत नाही. अतिशय वाईट परिस्थिती या नाशिककर नागरिकांची आहे. श्रमिक नगरची झोपडपट्टी ही घोषित झोपडपट्टी आहे, ही राजपत्रित झोपडपट्टी आहे. पण बिल्डर लोकांना हाताशी घेऊन या श्रमिकांना का जे 200 वर्षापासून इथे राहतात, ज्यांच्या कष्टावर, घामावर आणि रक्ताच्या वेशीवर हे गाव उभं राहिलं, त्यांनाच आज कुठेतरी गाव कुसाबाहेर काढण्याचा प्रकार बिल्डरांच्या नादी लागून प्रशासन करते आहे. पण नाही, काँग्रेस पक्ष आम्ही सर्व या गरिबांच्या मागे आहोत. तुम्हाला कोणाला विस्थापित करू दिलं जाणार नाही. कायद्याने तुम्हाला कोणी आखून देऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आपल्या हातात आहे, आपले अधिकार हक्क आपल्या हातात आहे. आणि लोकशाहीमध्ये ही भांडवलशाही प्रवृत्ती आम्ही ठेचून काढू आणि आम्हाला आमच्या हक्काच्या जागेवरच आमची हक्काची घरं मिळावी. आंबेडकर आवास योजना, इंदिरा गांधी आवास योजना यांच्या माध्यमातून आम्हाला आहे त्याच ठिकाणी घर पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ती शासनाने मंजूर केली पाहिजे. तो आमचा अधिकार आहे. आम्हाला इथे कुठेतरी विस्थापित करून या मराठी माणसाला गावाबाहेर काढण्याचे एक कटकारस्थान महापालिकेचे भ्रष्ट प्रशासनातले अधिकारी करीत आहेत, ते आम्ही ऐकून घेणार नाही आणि त्यांना धडाई शिकवल्याशिवाय राहणार नाही. भ्रष्टाचारांनो, थोडी तरी लाज वाटवा. अरे, ही तुमची गावातली, आमच्या गावातली, आपल्या गावातली करदाती ही आमची स्थायिक मराठी भूमिपुत्र आहे आणि त्या भूमिपुत्रालाच तुम्ही जर बाहेर हाकलणार असाल तर हे गाव, हे शहर, या क्षेत्रातला प्रत्येक मराठी माणूस हे सहन करू शकत नाही. नुसतं त्या मराठी माणसाच्या या झोपडपट्टीचाच विषय नाही, तर आम्हाला कोणत्याही प्रकारच्या नागरिक सुविधा मिळत नाही. या शहरामध्ये ताई जितके काही शौचालय आहे सुद्धा सुद्धा छोटे सुद्धा शौचालय आहे, 25-30 वर्षापूर्वी त्यांनी कराराने दिलेले आहे. ते करार सुद्धा बघितले जात नाहीत. ते अग्रीमेंट 30-30 वर्षाचे कुठून काढले? तिथे स्वच्छता नाही, तिथे दारं नाही, तिथे खिडक्या नाही, महिलांना सुद्धा तिथे बसायला जागा नाही. अशा परिस्थिती आज प्रत्येक भागामध्ये नाही. माझ्या भद्रकालीमध्ये तर लई वाईट अवस्था आहे. तिथे शौचकूप भरलेले आहेत, तुटलेले आहेत आणि दारं नसलेल्या त्या शौचालयांमध्ये महिलांना बसावं लागत आहे. हीच का स्मार्ट सिटी? अब्जावधी रुपये आज कुठे त्याच्यावर खर्च होत आहे, परंतु आज गरिबासाठी कुणी न्याय देत नाही. माझ्या या नागरिकाला मात्र बेवारस सोडता हे चालणार नाही. माझ्या माणसाला हक्काची सेवा त्याला मिळाली पाहिजे, ती आरोग्याची असो किंवा पाण्याची. पाण्याचा 24 तासाचा प्रलोभन लावला, कुठे आहे ते 24 तास पाणी? आज अर्धा तास सुद्धा पाणी आज आम्हाला देतोय. मी अतिशय गंभीरतेने आरोप करतोय, करीत आलेलो आहे. 10,000 बोगस नळ कनेक्शन यांनी दिलेले आहेत.
जो पाण्याचा टॅक्स भरतो त्याला अर्धा तास पाणी नाही आणि बोगस कनेक्शनद्वारे मात्र तुम्ही पाणी दिलेलं आहे. याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी कोणी दिले त्या स्मार्ट अधिकाऱ्यांना कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आज या महापालिकेत पाण्याच्या नावाखाली, ड्रेनेजच्या नावाखाली, इतर काही लाईन जोडण्याच्या नावाखाली संपूर्ण गाव तोडून काढलं, फोडून काढलं, तुकडे केले माझ्या चांगल्या रस्त्यांचे. आणि मग त्या रस्त्यांना डागडुजी करून परत त्या रस्त्यांचे कामं केल्याचे पैसे उकळले. कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला आहे. आणि म्हणून स्मार्ट सिटीच्या या भ्रष्टाचाराची चौकशी झाली आणि झालीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आज 24 तासाच्या नावाखाली लाईन त्या जोडल्या, त्या आदरल्या, त्या किती इंची आहे, कोणच्या आहे, वॉश आउट नसताना सुद्धा त्या जोडल्या गेल्या. आणि पण आडातच नाही तर पोऱ्यात कुठे येणार आहे? त्यासाठी सम बांधले गेलेले नाही, टाक्या बांधल्या गेल्या नाही आणि त्या पाणीचं जे पाणी आहे त्या दोन्ही लाईन मध्ये अडकल्यामुळे ते आता त्याला कुठेतरी प्रेशर मिळत नाही. आणि त्या तोडफोडीमध्ये अनेक गटारी डॅमेज झाल्या, अनेक लाईन क्या डॅमेज झाल्या.
दरम्यान यावेळी नाशिक वाचवा आंदोलन कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र बागुल, खासदार शोभा बच्छाव, शरद आहेर, आकाश छाजेड, ज्ञानेश्वर काळे, जयेश पोकळे, उद्धव पवार, जुली डिसुजा, सीमा बागुल, प्रीती बागुल, सुरेश कबाडे, आशिष बागुल, बापू सातपुते, राजेंद्र बागुल, वसंत मणियार, अब्दुल्ला खान, इम्रान शेख, शहाबाद शेख, शबनम शेख, शबाना शेख, नंदा पवार, इरफान मिस्त्री, प्रसाद बागुल, विदेश लाड, रुपेश धनगर, प्रशांत लाड, तरुण खत्री, सोनू खत्री यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.